पण हा जो येणाऱ्या काळामधला बदल हवाय की या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चांगली माणसं जायला हवीत, चांगल्या विचाराची माणसं जायला हवीत. आणि म्हणून म्हणून एक प्रयत्न करतोय की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व ठिकाणी उमेदवार उभे राहू शकतील का, आणि या प्रयत्नांना कुठेतरी हळूहळू का होईना यश यायला सुरुवात झाली आहे. माझी विनंती आहे की या वेळेला न चुकता न चुकता रामेश्वराचं नाव घ्या आणि कमळाचं बटन काय करा, हे सर्वांनी लक्षात ठेवा. पुन्हा एकदा सर्व आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नंदूजी परब यांच्या नेतृत्वात संदीप माळीजी असतील, महेश पाटीलजी असतील, ही सर्व मंडळी अतिशय मेहनत घेत आहेत, घराघरामध्ये जात आहेत, प्रत्येकाला हे समजून सांगतायत की ही गरज का आहे आणि कशासाठी आहे. खात्री आहे तुम्ही विश्वास ठेवाल. पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.